हे काय बोल नका. अरे काय झालं हे?
तू वरती जाय, उठ महेश.
मी घेऊ?
हो, तूच घे. शॉर्टकट घे.
तुझा आवाज गोड आहे.
चला.
हा, तुझं बाळा.
तरी पाड आहे आरती.
आणि कोण जातील तिकडे डाबऱ्यात.
नारायण नारायण जय गोविंदा रे, नारायण नारायण जय गोपाळा रे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणजंटे पत्री नैना दास रामाचा, वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्णावी रक्षा वरवंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी जय देव. उंदरावर लावूनी कस्तुरी टिळा, तेणे तो दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देवी जय देव.
देव प्रदोषाच्या
चे दिवशी चंद्र शापिला, समयी देव मोठा कांत केला, इंद्र येऊनी या चरणी लागला, श्रीरामे बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय राया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू गणनाथा, नेत्र शिणली तुझी वाट पाहता, किती अंत पासी बा विघ्न हरता, देई तू गणनाथा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्राह्मंडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुर्या जल निर्मळ वाये जुळजुळा. जय देव जय देव जय गणराया स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ्या पुरगौरा. जय देव जय देव. कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देवी जय देवी. दैते सागर मंथन पण केले, त्या माझी अवचित हलल सापडले, ते ते अशुभ्रण दुर्गे दुर्गड भारी तुझ विण संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
महिषासुरमर्दिनी
ओ दुर्गा सुरमदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी.
त्रिभुवन
वडी पाता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे खाई. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देव जय देव.
महिषासुर
सुरमदनी ओ दुर्गा सुरमदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न
नैवज्ञ प्रसन्न होसी निदाशा, क्लेशापासून तोडी तोडी व पाशा. आंबे तुझ वाचूनी कोण पूर्वी आशा, लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देव. सुरमदनी ओ दुर्गा सुरमदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
योग्य
28 विटवरी उभा वामांग्य रखमाई दिव्य शोभा. पुंडरीच्या भेटी ब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरि पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा
गळा करटे उनगंटी कासे पीतांबर कस्तुर लल्लाटी. देवा सुरावर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देवी.
धन्य
वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गला. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव हरे पांडुरंगा.
जय पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. हळुवार त्या कुरवंडा येती, चंद्रभागे माझे सोन्या देती. दिंड्या पातका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव.
आषाढी
भक्त जन येती ओ साधू जन येती, बागे माझे स्नान हे करती. दर्शन हे रामाचे तया या मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भाव्यो वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देवी. ये दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नय अनुमाना सुरवर मुनी जन योगी समाधाना. जय देव जय देव जय श्री सद्गुरु दत्त. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव साबा भयंकरी तू एक दत्त. याची कैसी कळे ही मात पराई परतली तत कैसा येत जन्म मरणाचा पुसलासे अंत. जय देव जय देव जय श्री दत्त. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव सभा भयंकरी तू एक से लागले ध्यान हरपले मन झाले उद्मन मी तूपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
दत्त दत्त ऐसे
जय देव जय देव जय श्री दत्त. आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव.
बोल आरती ज्ञानराजा.
महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदाला माझा वेदाला माझा आरती ज्ञान राजा. लोक ज्ञान जगी हित नेणाती कोणी नेणाती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदाला माझा वेदाला माझा आरती राजा. ताटकरी तुझ्या गोपीक नारी गोपीक नारी सारथी तुंबर हो. गायन करी गायन करी आरती सर राजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मन वेदला माझा वेदला माझा आरती राजा.
प्रकट गृह बोले विश्व भीमाची आले ब्रह्माची केले राम जनार्दनी. पायी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा सेवती साधू संत. मन वेदला माझा, वेदला माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुका
रामा स्वामी सद्गुरु धामा, सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवियामा, दाखवियामा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे, तारिले तैसे, तैसे तुकोबाचे. अभंग उच्ची रक्षिले, उच्ची रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा, सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवियामा, दाखवियामा आरती तुकारामा. तुळणेसी ब्रह्म तुकासी आले, तुकासी आले म्हणून रामेश्वर. चरणी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा, सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवियामा, दाखविया ये यो विठ्ठले माझे माऊली ये.
माऊलिये. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे म्हणेन मा तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्याधनं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मचिन्दयेव पूजा करव प्रकृति स्वभाव करोमि अष्टं सकल परस्मै नारायणारी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायपण रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती मोरया.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती दळाळी. कारुण्य सिंधू बहुदुःखारी, तुझवीण शंभो मजकोण तारी. ज्या ज्या स्थळी ये म्हणजाय माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे.
ज्या
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय दाने. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. पुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा तया श्री
रामदास.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया.
त्यांनी तिकडे टाकले तो बंद केला.
पुढच्या वर्षी लवकर या.
का टाकला मोबाईल? टाकला मोबाईल आतला.
लवकर या. हे ठेवले द्यावा.
तिकडे गेला खाली.
काय?
रिमोट असू दे, तो भेट.
रिमोट असेल काय?
रिमोट आहे, राहू दे द्यावा.
चला, आपण पण जाऊ फोन करायला.
ते का बंद आहे लागत बस.
ए थांब.
नाही, फोन फोन किती चार पाच येऊन गेले.